नमस्कार कुक्कुटपालक बांधवांनो, आपला मित्र उदय लाड आता आपल्या सर्वांसाठी घेऊन आला रायझिंग स्टार परभणीच्या माध्यमातून एक नवीन व्हिडिओ. पाहणाऱ्या सर्व कुक्कुटपालक बांधवांचे आजच्या व्हिडिओत मनापासून खूप खूप स्वागत. कुक्कुटपालक बांधवांनो, आपल्या सर्वांसाठी सध्याचा लाख मोलाचा व्हिडिओ की गावरान कुक्कुटपालनात गावरान कोंबड्यांवरती येणारा सर्वात घातक आजार म्हणजे देवी रोग. होय मित्रांनो, गावरान कुक्कुटपालनात गावरान कोंबड्यांवरती येणारा सर्वात घातक आजार म्हणजे देवी रोग. मग देवी रोग हा आहे काय, याची मुख्य लक्षणे कोणती, हा रोग आल्यानंतर याला कशा पद्धतीने ओळखावं आणि रोग हा आल्यानंतर त्या ठिकाणी आपण कोणत्या प्रकारच्या औषधांचा उपचार करायला पाहिजे की ज्यामुळे आपल्या गावरान कोंबड्यावरून देवी रोग हा लवकरात लवकर दूर व्हावा आणि देवी रोग येऊच नये म्हणून अशा पद्धतीचं कोणतं लसीकरण आहे का की ज्यामुळे आपल्या गावरान कोंबड्यांवरती ही लस दिल्यानंतर देवी रोग अजिबात येऊ शकत नाही. जर याच्याबद्दल अधिक अचूक माहिती जाणून घ्यायची असेल तर आपण सर्वांनी आता हा व्हिडिओ सुरुवातीपासून इथं शेवटपर्यंत एकदा पाहायलाच हवा व त्याचबरोबर व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्याला आवडला तर जरूर व्हिडिओ या ठिकाणी करा एकदा लाईक. त्याचबरोबर जास्तीत जास्त कास्तकार बांधव आणि कुक्कुटपालक बांधव यांच्यापर्यंत व्हिडिओ पाठवण्यासाठी जरूर व्हिडिओला करा या ठिकाणी एकदा शेअर व व्हिडिओला शेअर करण्यासाठी कृपया personal WhatsApp number, WhatsApp group, Telegram group, Facebook, Instagram, Snapchat या सोशल मीडियाच्या साधनांचा वापर करून जरूर या व्हिडिओची लिंक इथं करा शेअर. व त्याचबरोबर जर आपलं सबस्क्राईब करायचं राहिलं असेल तर सर्व कुक्कुटपालक बांधवांना आणि कास्तकार बांधवांना मी हात जोडून या ठिकाणी मनापासून करतो कळकळीची विनंती की कुक्कुटपालक बांधव आणि कास्तकार बांधवांना आपल्या सर्वांना मी आपलं मानले, आयुष्याच्या शेवटच्या श्वासापर्यंत मी आपल्या सर्वांना आपलंच मानणार. जर आपण देखील मला आपल्या घरातील सदस्य मानत असाल तर चॅनलला एकदा सबस्क्राईब करून घ्या. चॅनलला सबस्क्राईब करण्यासाठी व्हिडिओच्या डाव्या साईडला खालच्या बाजूने दिसणार लाल रंगाच्या सबस्क्राईबच्या किंवा मराठीतील सदस्याच्या ऑप्शन टच करा. त्याच्यानंतर रंग बदलून बाजूला एक घंटी, या घंटीला टच करून ऑल नोटिफिकेशन ऑन करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपणास मिळत राहतो या ठिकाणी सतत. कुक्कुटपालक बांधवांनो, आपल्या सर्वांसाठी सध्याचा हा लाख मोलाचा की गावरान कुक्कुटपालनात गावरान कोंबड्यांवरती येणारा सर्वात घातक आजार म्हणजे या ठिकाणी देवी रोग. मग गावरान कुक्कुटपालनात सर्वात घातक जो आजार आहे देवी आजार, तर मग या आजाराला ओळखायचं कसं, याची मुख्य लक्षणे कोणती आणि हा आजार आल्यानंतर कोणता औषधोपचार करायचा की ज्यामुळे आपल्या गावरान कोंबड्या या आजारातून लवकरात लवकर या ठिकाणी मुक्त होतील आणि हा आजार येऊच नये म्हणून असं कोणतं लसीकरण आहे की ज्याचा वापर केल्याने गावरान कोंबड्यांवरती देवी रोग अजिबात येणार नाही. या सर्व आपल्या प्रश्नांची जाणून घेऊयात आता अचूक उत्तरे. पण तत्पूर्वी आपल्या सर्वांसाठी आनंदाची वार्ता घेऊन आलोय की आता उत्पादनापासून विक्रीपर्यंत आपल्याला कसल्याही प्रकारचा अनुभव आजवर नव्हता, पण रायझिंग स्टार परभणीच्या अंतर्गत आता आपण उत्पादनापासून विक्रीपर्यंत सखोल मार्गदर्शन आपल्याला करणार, ज्याच्यामुळे आपल्यासोबत जोडला गेलेला कुक्कुटपालक बांधव आमच्या मार्गदर्शनामुळे आता 100% लाखोंचा निव्वळ नफा प्राप्त करत आहे आणि आपण देखील प्राप्त करू शकतात, कारण मुख्य 5 उद्दिष्ट घेऊन आम्ही या ठिकाणी ही ऑनलाईन ट्रेनिंग चालवत आहोत.
जर या ऑनलाईन ट्रेनिंगच्या 5 उद्दिष्टांचा विचार केला तर याच्यापैकी पहिलं उद्दिष्ट आहे की गावरान कोंबड्या आणि गावरान पिल्ले यांच्यावरती सर्वात जास्त खर्च होत असतो खाद्यावरती. मग गावरान कोंबड्या व गावरान पिल्लं जी आहेत यांचा खाद्य खर्च 80% कमी करून देणं ही जबाबदारी कुणाची, तर आमची. म्हणजे जर तुमचा दिवसाला खाद्य खर्च 1000 रुपये होत असेल तर तुमचा हा खाद्य खर्च कमीत कमी 500 ते 700 रुपयापर्यंत कमी आम्ही करून देणार. दुसरा महत्त्वाचा मुद्दा, गावरान कोंबडी आणि गावरान पिल्लं यांच्यावरती कसल्याही प्रकारचा आजार येऊच नये म्हणून यांचं लसीकरण कधी आणि कसं करायचं याबद्दल सखोल मार्गदर्शन व त्याचबरोबर लसीकरण करून सुद्धा आपली गावरान कोंबडी आणि आपले गावरान पिल्ले जर आजारी पडले तर त्यावेळी त्यांच्यावरती आलेला आजार कोणता हा तात्काळ ओळखून त्यांच्यावरती कोणता औषधोपचार करायचा की ज्यामुळे आपल्या फार्मचा मृत्यूदर राहू शकेल या ठिकाणी 100% कमी. तिसऱ्या उद्दिष्टाचा विचार केला तर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे की आपल्या गावरान कोंबड्यांचं कडक उन्हापासून, कडाक्याच्या थंडीपासून, त्याचबरोबर पावसापासून, अवकाळी पावसापासून, वादळी वाऱ्यापासून या ठिकाणी संरक्षण व्हावं. संरक्षण व्हावं गारपिटीपासून, जंगली पशुपक्ष्यांपासून, प्राण्यांपासून. तर यासाठी हवा आहे एक आदर्श शेड. मग कमीत कमी जागेत, कमीत कमी भांडवलात व कमीत कमी मेहनतीमध्ये आदर्श शेड कसा तयार करायचा व हा आदर्श शेड तयार करत असताना कोणती काळजी घ्यायची की ज्यामुळे आपल्या पैशाची, भांडवलाची व त्याचबरोबर आपल्या जागेची होणार बचत, सर्वात शेवटी या सर्वांमुळे आपला होणार या ठिकाणी 100% फायदा. तर असा आदर्श व मजबूत शेड कसा तयार करायचा याबद्दल सखोल मार्गदर्शन आम्ही करणार. त्यानंतर चौथं उद्दिष्ट, आपल्यापाशी असणारी हॅचरी म्हणजे पिल्ले काढणाऱ्या मशीनचा वापर करून जास्तीत जास्त पिल्लांचं उत्पादन घ्यायचं व ही तयार झालेल्या पिल्लांची ब्रूडिंग, फीडिंग, वॅक्सिनेशन कधी व कशा पद्धतीनं करायची याबद्दल सखोल मार्गदर्शन आपल्याला केले जाईल. आणि सरते शेवटी आपल्यापाशी तयार झालेली गावरान कोंबडी, गावरान कोंबडा, गावरान अंडी, गावरान पिल्ले यांची मार्केटिंग कधी, कुठे आणि कशी करायची याबद्दल सखोल मार्गदर्शन करणं हे आमचं पाचवं आणि शेवटचं या ठिकाणी उद्दिष्ट. याचा अर्थ समजून घ्या की आम्ही उत्पादनापासून विक्रीपर्यंत सखोल मार्गदर्शन करतो, ज्यामुळे मित्रांनो आमच्यासोबत जोडला गेलेला गावरान कुक्कुटपालक बांधव सहजगत्या कमावत आहे लाखोंचा निव्वळ नफा. जर आपल्याला देखील आमच्यासोबत जॉईन होऊन कमवायचा आहे लाखोंचा निव्वळ नफा तर आजच रायझिंग स्टार परभणीच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये व्हा या ठिकाणी सामील. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, आम्ही जे मार्गदर्शन करतो यासाठी दर रविवारी संध्याकाळी 7 वाजता ऑनलाईन ट्रेनिंग घेत असतो, जी ऑनलाईन ट्रेनिंग मी स्वतः लाईव्ह घेतो. पहिल्यांदा 2 लेक्चर असतात, मग वेदर बुलेटिन आणि सगळ्या प्रश्नांची उत्तरं दिली जातात. इतर दिवशी तुमच्यासमोर निर्माण झालेल्या प्रश्नांची उत्तरे हे आपले लाडके लखन सर 8421826262 कॉल केल्यावर दुपारी 3 ते 8च्या दरम्यान देत असतात. म्हणजे आम्ही आपल्याला या ठिकाणी एवढं सहकार्य करतो की ज्यामुळे कसल्याही प्रकारची अडचण शिल्लक राहत नाही व लाखोंचा निव्वळ नफा कमवण्याचा मार्ग होऊन जातो खुला.
मग रायझिंग स्टार परभणीच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सर आम्हाला सामील व्हायचे, कशा पद्धतीनं व्हायचं? तर अशा परिस्थितीमध्ये आपल्याला एक कॉल करायचा आहे लखन सरांना, ज्यांचा नंबर आहे 8421826262. लखन सरांना कॉल केल्यानंतर त्यांना सांगा आम्हाला उदय सरांच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील व्हायचे. मग लखन सर आपल्याला काय सांगतील की तुम्ही व्हॉट्सअप नंबर 8421826262वर आपलं पूर्ण नाव, पूर्ण पत्ता अथवा 6 अंकाचा पिनकोड सहित जर आधार कार्डचा मागचा पुढचा फोटो पाठवला तर त्यानंतर लखन सर आपणास माझा फोनपे गुगल पे नंबर 8265088460 म्हणजे 8265088460 पाठवतील. बस याच्यावरती आपल्याला 500 रुपये पाठवून स्क्रीनशॉट पाठवायचा आहे. एवढं जर आपण केलं तर अवघ्या 500 रुपयाच्या मासिक शुल्कावरती उत्पादनापासून विक्रीपर्यंत आपल्याला सखोल मार्गदर्शन मिळेल, ज्या मार्गदर्शनामुळे आपल्याला या ठिकाणी लाखोंचा निव्वळ नफा कमवण्याचा मार्ग होईल खुला. खऱ्या अर्थानं करायचे गावरान कुक्कुटपालन, कमवायचा असेल लाखोंचा निव्वळ नफा तर आजच रायझिंग स्टार परभणीच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये व्हा सामील. याच्यासाठी कॉल करा लखन सरांना, नंबर आहे 8421826262. तर बघा मित्रांनो, आता गावरान कुक्कुटपालनातील सर्वात घातक आजार आहे त्यापैकी एक आजार म्हणजे देवी रोग. पहिल्यांदा आपण ही माहिती घेऊयात की देवी रोग हा जीवाणूजन्य आहे की विषाणूजन्य. तर बघा मित्रांनो, जो आजार विषाणूने होतो त्याला विषाणूजन्य आजार म्हणतात आणि जो आजार जीवाणूने होतो त्याला जीवाणूजन्य आजार म्हणतात. म्हणजे जर विषाणूजन्य आजार असेल तर त्याला व्हायरल इन्फेक्शनने होणारा आजार म्हणतात आणि जो जीवाणूजन्य आजार असतो त्याला बॅक्टेरियल इन्फेक्शनने होणारा आजार म्हणतात. व्हायरल इन्फेक्शनने होणारा आजार हा हवेतून जास्त प्रमाणात स्प्रेड होत असतो आणि बॅक्टेरियल इन्फेक्शनने होणारा आजार हा तुशीतून, अन्नातून किंवा पाण्यातून सुद्धा या ठिकाणी प्रसारित होऊ शकतो. महत्त्वाचा मुद्दा की देवी रोग हा मग कोणत्या प्रकारच्या श्रेणीत मोडतो? तर देवी रोग आहे व्हायरल इन्फेक्शनने होणारा आजार. व्हायरल इन्फेक्शनने होणारा आजार फार गतीने पसरत असतो व आपल्याला फार गतीनं याची जी आहे मित्रांनो प्रसार होताना दिसतो. दुसरी गोष्ट, व्हायरल इन्फेक्शनने होणारा आजार हवेतून त्या ठिकाणी पसरत असतो, यामुळं आपण याला डायरेक्टली रोखू शकत नाही. परंतु हा आजार ओळखायचा कसा हा महत्त्वाचा मुद्दा आहे. तर बघूयात मित्रांनो, देवी रोग झाल्यानंतर तो ओळखण्याची मुख्य लक्षणे. जर देवी रोग झालाय असं आपल्याला कळून घ्यायचं असेल तर याचं एकच महत्त्वाचं मुख्य लक्षण आहे की ज्या कोंबड्याला देवी रोग झालाय त्याच्या असणाऱ्या चोचीच्या भोवती डोक्याच्या साईडला खूप मोठे सूज किंवा फोडो फोडो येत असतात. दुसरी गोष्ट, हे असणारे फोडं वाढले तर तोंडापर्यंत म्हणजे चोचीपर्यंत सुद्धा पोहोचतात.
डोळे पुन्हा उघडायला पण कठीण जाते, चिकटपणा बाहेर येतो. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट की खूप जास्त प्रमाणात जर देवीचा प्रादुर्भाव झाला तर चोचीच्या आतमधून सुद्धा पांढरटपणा येतो, म्हणजे आपलं तोंड आल्यानंतर कसं होते त्या पद्धतीनं. दुसरी महत्त्वाची गोष्ट, आता हे एक मुख्य लक्षण आहे. इतर लक्षणांचा विचार केला तर बघा, वजन कमी होणं, पाणी कमी पिणं, त्यानंतर टॉयलेट पातळ होणं, म्हणजे ही जी लक्षणं आहेत ही लक्षणं प्रत्येक रोगात असतात, म्हणून ही मुख्य लक्षणं, हेच मुख्य लक्षण आहे की डोक्याच्या अवतीभोवती म्हणा, चोचीच्या अवतीभोवती, डोळ्याच्या अवतीभोवती सूज येते, फोडं फोडं येतात, तुऱ्यावरती फोडं येतात, तर हे आहे देवी रोगाचं मुख्य लक्षण. मग देवी रोग जो असतो तो वर्षभरात कोणत्या वेळी सर्वात जास्त होतो? तर लक्षात घ्या, देवी रोग हा जास्त करून होत असतो उन्हाळ्यात. आता उन्हाळ्याचा जर विचार आपण या ठिकाणी केला तर एक महत्त्वाची गोष्ट या ठिकाणी लक्षात घ्यावी लागेल की देवी रोगाचा उन्हाशी आणि त्याचबरोबर उष्णतेशी सहसंबंध आहे. देवी रोगाचा विचार केला तर देवी रोगामध्ये सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे की शरीरामध्ये उष्णतेचं प्रमाण जास्त झाल्यामुळे देवीचा प्रादुर्भाव होत असतो. आता देवी रोगाला काय म्हणतात की आमच्या कोंबड्यावरती पिल्लावरती देवी आल्यासारखं वाटते, तो झाला देवी रोग. आता देवी रोग झाल्यानंतर त्याला कसं रोखायचं? पहिल्यांदा घरगुती इलाज सांगतो. घरगुती इलाजामध्ये पहिला उपचार आहे मेहंदीचा. ज्या काही पक्ष्यांना म्हणजे आपल्या कोंबड्यांना पिल्लांना देवी रोग झाला त्यांना वेगळं करा. वेगळं केल्यानंतर काय करा, त्याला आयोडीन टिंचरना डेटॉलनं त्या असणारे फोड किंवा जखमा धुवून घ्या. त्यानंतर त्याच्यावरती काय करायचे, आपण मेहंदी लावायची. मेहंदी लावल्यानंतर 5-6 तासांनी तिला आपण कोमट पाण्यानं धुवून घ्यायचं. असं 3 दिवस केल्यानं आपण देवी रोगाला कंट्रोल करू शकतो. दुसरा उपाय आहे घरगुती, डेटॉलनं साफ करून घ्यायचं नाही, आयोडीन टिंचरनं, आणि त्याच्यानंतर त्याच्यावरती कात लावायचा, जो आपल्या पानपट्टीवर मिळतो ना तो कात, त्यांना सुद्धा 2-3 दिवस असा इलाज केला तर यांनाही फरक पडतो. तिसरा जर घरगुती इलाज म्हणलं तर मनुका खाऊ घालायच्या कोंबड्यांना. मनुकात खूप उष्णता असते, कोंबडीच्या शरीरात उष्णता असते, ही सगळी उष्णता 2 दिवसात बाहेर निघून जाते आणि त्यानंतर ह्या ठिकाणी आपल्या कोंबडीचा जो देवी रोग आहे तो हळूहळू कमी होतो. यासोबत टमाट्याचं सालपाट घेऊन त्यालाही घासून पण मी मागं असाच उपाय सांगितला तर ते सालपाट घासण्यात आलं आणि ते तोंडात टाकण्यात आलं तर त्याच्यामुळे ती कोंबडी तिथंच एक्सपायर झाली, म्हणून हा उपाय वापरू नका. हे 3 घरगुती उपाय. आता जर मेडिकल लाईनच्या उपचारांचा विचार केला तर अशा परिस्थितीमध्ये गंबोरो वॅक्सिनेशन हा सगळ्यात महत्त्वाचा जबरदस्त उपाय. ज्या ज्या बर्ड्सला इन्फेक्ट झाला आहे त्यांना वेगळं करायचं आणि त्यांना जर गंबोरोचं वॅक्सिनेशन केलं तर तुम्हाला सांगतो 100% आपण देवी रोगापासून आपल्या गावरान कोंबड्यांना सुरक्षित करू शकतो. गंबोरोचं वॅक्सिनेशन करण्याची एक सोपी प्रोसेस सांगतो की पक्षी जर कमी प्रमाणात इन्फेक्टेड असेल तर अशा परिस्थितीत डोळ्यातून तुम्ही एक थेंब देऊ शकता, त्यामुळं आपल्याला जबरदस्त फायदा मिळू शकतो. जर समजा तुम्हाला पाण्यातून गंबोरोचं वॅक्सिनेशन करायचं आहे तर 100 पक्ष्यांना जर पाण्यातून गंबोरोचं वॅक्सिनेशन करायचं असेल तर 2 लिटर पाणी घ्या, अर्धा किलो बर्फ घ्या, 50 ml थंड दूध टाका आणि त्याच्यामध्ये 100 बर्डची आलेली व्हॅक्सिन टाकून द्या. सकाळी 7 ते 10 3 तास ठेवली तर तुमच्या कोंबड्यांवरती पिल्लांवरती आलेला गंबोरा 4-8 दिवसामध्ये हळूहळू कमी व्हायला लागतो. दुसऱ्या महत्त्वाच्या मुद्द्याचा विचार केला तर बाबा हा इलाज तुमच्याच्यानं झाला तरी देखील काही फरक नाही पडला तर मग फॉलफॉक्सचं इंजेक्शन 100% आपण या ठिकाणी वापरू शकतो. मोठ्या कोंबड्यांसाठी 0.5 ml, लहान 1 ते 4 महिन्यातल्या पिल्लांसाठी 0.2 ml या पद्धतीनं आपण फॉलफॉक्स इंजेक्शन देऊ शकतो. पण आता हा पण प्रश्न उद्भवतो की हा जो रोग येतो येऊच नये म्हणून कोणतं लसीकरण आहे का? तर हा रोग येऊ नये म्हणून अशा परिस्थितीमध्ये गंबोरचं वॅक्सिनेशन आपण करायला सांगतो. गंबोरचं वॅक्सिनेशन दर 2 महिन्यातून एकदा केलं तर 100% हे जे रोग आहे ते लवकर येत नाही. शिवाय 4 महिन्यातून R2B state इंट्रामास इंजेक्शन जर लावलं तर यामुळे सुद्धा गंबोरो येण्याचं प्रमाण त्या ठिकाणी कमी होऊन जाते. अशाच परिस्थितीमध्ये हा जो देवी रोग आहे याला येऊच नये म्हणून आपण रोखण्यासाठी मध्यंतरी आपल्या शेडमध्ये कोर्सोलिन किंवा B904चा स्प्रेसुद्धा घेऊ शकतात, यानं काही प्रमाणात फरक पडत असतो. तर या पद्धतीनं जर आपण या ठिकाणी या रोगाला म्हणजे देवी रोगाला ओळखला आणि योग्य उपचार केला तर मला वाटते तुम्हाला यंदा किंवा कधीही कसल्याही प्रकारची अडचण भासणार नाही. आपल्या फार्मवरती कोणतीही कोंबडी अथवा कोंबडा व पिल्ले या देवी रोगामुळे एक्सपायर होणार नाही. याच पद्धतीची माहिती मी माझ्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये देत असतो, ज्यामुळे माझ्यासोबत जोडला गेलेला कुक्कुटपालक बांधव आज लाखोंचा निव्वळ नफा कमावत आहे. खऱ्या अर्थानं तुम्हाला गावरान कुक्कुटपालन करून कमवायचा असेल लाखोंचा निव्वळ नफा तर आजच रायझिंग स्टार परभणीच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील व्हा. रायझिंग स्टार परभणीच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील होण्यासाठी कॉल करा लखन सरांना. लखन सरांचा नंबर आहे 8421826262. जसा तुम्ही लखन सरांना कॉल केला तर त्या ठिकाणी त्यांना सांगा आम्हाला उदय सरांच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील व्हायचे. मग लखन सर आपल्याला काय म्हणतील, व्हॉट्सअप नंबर 8421826262, स्वतःचं नाव, पूर्ण पत्ता, 6 अंकाचा पिनकोड अथवा आधार कार्डचा मागचा पुढचा फोटो पाठवा. तुम्हाला त्या ठिकाणी एवढी माहिती पाठवल्यावर लखन सर माझा फोनपे गुगल पे नंबर 826508847 म्हणजे 8265088460 पाठवतील. बस यावर 500 रुपये पाठवून स्क्रीनशॉट पाठवा. यामुळे अवघ्या 500 रुपयाच्या मासिक शुल्कावरती उत्पादनापासून विक्रीपर्यंत तुम्हाला सखोल मार्गदर्शन मिळेल, ज्यामुळे लाखोंचा निव्वळ नफा कमवण्याचा मनसुबा होईल 100% या ठिकाणी पूर्ण. खऱ्या अर्थानं करायचं असेल गावरान कुक्कुटपालन कमवायचं असेल लाखोंचा निव्वळ नफा तर आज रायझिंग स्टार परभणीच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये व्हा सामील. यासाठी कॉल करा लखन सरांना नंबर 8421826262. याचबरोबर आम्ही मार्केटिंगमध्ये आपली मदत व्हावी म्हणून 36 जिल्ह्याचे 36 व्हॉट्सअप ग्रुप तयार केले. तर आपल्या जिल्ह्याच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये मोफत सामील व्हायचं असेल तर व्हॉट्सअप नंबर 84218262 आपलं नाव, पूर्ण पत्ता, 6 अंकाचा पिनकोड अथवा आधार कार्डचा मागचा पुढचा फोटो पाठवा. तुम्हाला तुमच्या जिल्ह्याच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये मोफत सामील करून घेतल्या जाईल. तर मित्रांनो, हा संपूर्ण व्हिडिओ आपल्याला कसा वाटला कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवा. आवडला असेल लाईक करा. कास्तकार बांधव आणि कुक्कुटपालक बांधव यांच्यावर व्हिडिओ पाठवून शेअर करा. चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपणास मिळत राहतो सतत. तर कुक्कुटपालक बांधवांनो, असाच एक नवीन व्हिडिओ घेऊन मी आपला मित्र उद्या आपल्या सर्वांना आवडते युट्यूब चॅनल रायझिंग स्टार परभणी मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आणि कुक्कुटपालक बांधवाच्या आजच्या व्हिडिओत मानतो मनापासून पुन्हा एकदा खूप खूप आभार.